विरोधकांना दाखवायचं आहे जलवा. थांबा जरा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो,
का
भाऊचा बघू शकता कसा स्ट्रगल चालू आहे बघा. <laughs> कोणी आवाज दिला तर पिसाल दे यावर हे आता करून येऊ नका गपते, एकदम टक लावून ये बघा.
कापतच नाही, जंग लागले याला. चड्डी बघा पडते. Guys, back to my channel. मी ब्लॉग चालू केलेला आहे.
अच्छा,
आता मी पहिला ब्लॉग बनवणार आहे.
ठीक है,
बघू शकता एकदा बाय.
समझ गया.
तर मित्रांनो, आता तुम्ही एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की तुम्ही बघून घ्या.
आमचा मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात मुक्काम.
आणि एगरचा मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा आहे या जरा मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा इतर जायला सांग रे. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलेलो इथं ब्रिजवर.
Yamuna express,
तर ब्रिज बघू शकता एकदम आता टोकियो झाले एकदम मस्त वातावरण.
Yamuna express,
बघ हे बोला दोन शब्द.
express, Yamuna express.
तर बघू शकता एकदम आता टॉपवर पोहोचणार आपण, टॉपवर घ्या, टॉप एकदम टॉप, हवा पण एकदम मस्त येते.
चला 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 चला
आपली गाडी आणि बऱ्याच दिवसांनी इथं आल्या, आता बघू काय होतं काय नाही. आणि इथं नेटवर्क पण जावं नंतर तुम्हाला दाखवतो इथूनचा पण नजारा थोडा. आमच्या इथे गाडी लावतो, इथे गाडी लावतो पहिला, तर गाडी लावू पहिला.
बोला कोंबड्या कोंबड्या
ही आपली गाडी आहे इथं. आता ब्रिजवर सध्या नाही, इथं बघा झोपलं.
मोबाईल पडला एक माझ्या टाकले माझ्या अंगावर माणसं अशी अशी उभरी.
तनू तनू तशीच असते, वाकरीच आहे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना.
हा.
तर मित्रांनो, आता आल्यावर रोलर आला ground या प्लेइंग करत आहे बघा.
विरोधकांना दाखवायचं आहे जलवा. थांबा जरा.
टन टन.
ए बस जे फोन कर गौर. भाई मेहनत भाई, पप्पन भाईची मेहनत आहे.
आमची मेहनत दाखव ना, आमची मेहनत.
<laughs> हा, हे एकटा दाखव, ताकद दाखव आपली.
रोहित संचे घरांच्या आंध्र. ए रोहित संचे घरांच्या दुधाचा पोऱ्या.
ला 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 ला.
सगळं सगळं
मस्त उजेर होले.
फक्त एक बॉल दर्शन, एक बॉलरचा फक्त होला पाहिजे. हा.
Come back, come back.
उद्या मॅच आहे, आता प्रॅक्टिस. आता चोपदार ठेवतात.